Solapur शहरात श्री संत सेवालाल महाराज मध्यवर्ती उत्सव समितीच्या वतीने काल संध्याकाळी एक भव्य आणि ऐतिहासिक मिरवणूक काढण्यात आली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात, बंजारा पारंपरिक वेशभूषेत विशेषतः महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. मिरवणुकीत बाहेरून आणलेले बाहुले, प्रतिमा, पुतळे आणि हत्ती हे प्रमुख आकर्षण ठरले. मिरवणुकीला संत महात्म्यांच्या उपस्थितीने सुरुवात झाली. जसजशी ही मिरवणूक कंबर तलावजवळ पोहोचली, तसतशी रस्त्यावर जनसागर उसळला. प्रचंड गर्दी असूनही समितीच्या अध्यक्ष मिथुन राठोड, उपाध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उत्तम नियोजनामुळे सर्व धर्मियांना सामावून घेऊन मिरवणूक यशस्वी पार पडली. या जल्लोषपूर्ण मिरवणुकीत डॉक्टर, इंजिनियर, पोलीस अधिकारी, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील दिग्गज उपस्थित राहिले आणि शोभा वाढवली. अत्यावश्यक सेवांसाठी रुग्णवाहिका, अग्निशमन, रस्ता तातडीने मोकळा करून शांत आणि नियोजनबद्ध पद्धतीने कार्यक्रम पार पाडला गेला. हे युवराज भैया राठोड, सचिन चव्हाण, मिथुन राठोड, अध्यक्ष मध्यवर्ती उत्सव समिती, नियोजन समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि इतर पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाने साध्य झाले. राज्यातील पोहरादेवी, वाशिम, चाळीसगाव, यवतमाळ, डोंबिवली आदी ठिकाणीही भव्य मिरवणुका आणि पर्यटन महोत्सव रंगले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संजय राठोड आदी नेत्यांनीही उत्सवाला हजेरी लावली. जय सेवालाल महाराज. बंजारा समाजाच्या एकता, भक्ती आणि सांस्कृतिक वैभवाला सलाम. अशाच उत्साहपूर्ण कार्यक्रमांना नेहमी प्रोत्साहन मिळावे हीच सदिच्छा.